आज मी ह्या प्रकारे भाजणीची चकली करून दाखवणार आहे. मी भाजणी कशी करायची ती दाखवली आहे, त्याच भाजणीपासून मी ही चकली करून दाखवलेली आहे. अगदी परफेक्ट प्रमाण तुम्ही बघू शकता कशी बनवली आहे. अगदी तेलकट नाही काही नाही, अशी चकली मी आज करून दाखवणार आहे. Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. Sangita's Kitchen Vibes मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण चकली करणार आहोत. काल मी तुम्हाला चकलीची भाजणी कशी करायची ते दाखवली, त्याच भाजणीची आज आपण चकली करणार आहोत. मी भाजणी होती ती आपली घरघंटीवरून चांगली दळून आणलेली आहे. तुम्ही बघू शकता टेक्स्चर हे असं हवंय, चपातीसारखं नाही, अगदी भाकरीसारखं. भाकरीचं पीठ कसं असतं तसं मी दळून आणलेलं आहे, थोडंसं जाडसर. आणि आता त्याची आपण ह्या वाटीप्रमाणे चार वाट्या घेतलेल्या आहेत मी. तर आपण चकली करणार आहोत या चार वाटीच्या प्रमाणाने. तर चला आता बघू साहित्य काय काय घेतलं आहे. चार वाटी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे मी. अर्धा चमचा ओवा घेतलाय, कारण आपण भाजणीत पण घातला होता त्याच्यामुळे अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, मीठ चवीनुसार, काश्मीरी चिली पावडर मी कलरसाठी घेतलेली, लाल तिखट आणि तीळ घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, एक वाटी जर आपण हे घेतलं भाजणीचं पीठ तर पाऊण वाटीच पाणी घ्यायचं. ह्या पाऊण वाटीनेच मोजून पाणी घ्यायचंय. एक वाटी भाजणीला पाऊण वाटी पाणी, असं मेजरमेंटनुसार आपण चार वाट्या घेतल्या तर चार पाऊण वाट्या आपण पाणी घेणार आहे. नंतर आपल्याला लागलं मळताना तर आपण घालू शकतो, पण जास्त झालं तर मग परत भाजणी, त्यासाठी आपण भाजणी सुद्धा आपण चारच वाट्या घेतलेली आहे. पण ह्या प्रमाणानुसार मी सांगते, एका वाटीला पाऊण वाटी पाणी घ्यायचंय आपण. असं पाऊण चार वाटी पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत. चला तर करूया. आता आपण पाऊण चार वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे चांगलं पाण्याला पूर्ण छान खळखळून उकळी आली पाहिजे, त्यानंतरच आपल्याला त्यात मसाले घालायचे आहेत. आपण उखड काढतोय, उखड काढून करणार आहे आपण चकली, कारण उखड काढून चकली केली ती छान खुसखुशीत होते आणि छान काटेही येतात आणि छान लागते टेस्टी भाजणीची चकली. तर आपण चांगली उकळी आणून घेऊया सर्वप्रथम पाण्याला. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण आता त्यामध्ये एक एक पदार्थ टाकून घेऊ, जिन्नस आपण जे घेतलेत ते घटक. ओवा टाकूया, अर्धा चमचा टाकायचा आहे आपल्याला ओवा. हळद अर्धा चमचा घातलेली आहे आपण.
काश्मीरी चिली पावडर एक चमचा घातलेला आहे आपण. लाल तिखट घालूया दोन ते तीन चमचे आणि मीठ चवीनुसार एक ते दीड चमचा मीठ चवीनुसार आणि दोन ते तीन आपले पोहे खायचे चमचे आहेत ना त्या प्र ते चमच्याच्या प्रमाणानुसार तीळ घातलेले आहेत तीन चमचे. आता चांगलं हे हलवूया. आता यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर मी इथे पोहेचाच चमचा आहे, बघ बघू शकता तुम्ही, ते मी दोन ते तीनच चमचे घालणार आहे, खूप नाही घालायचं आपल्याला. आता चांगली खळखळून उकळी आली. आता त्यामध्ये आपण भाजणी आहे ती घालून घेऊया. चांगलं हलवूया आणि झाकण ठेवूया. बघू शकता तुम्ही अगदी खळखळून उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये भाजणी घालायची आपल्याला, चांगली हलवायची ती. चार वाट्या आपण घेतली होती भाजणी, ती घालायची, चांगली हलवायची. गॅस आता बंद करून घेऊया आपण आणि चांगली हलवायची आणि झाकण ठेवायचं अर्धा तास आणि अर्ध्या तासाने आपण ती मळायला घ्यायची. पूर्ण हलवू म्हणजे ती छान तिला वाफ लागणार. बघू शकता तुम्ही. आता आपण चांगली हलवलेली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया अर्धा तास, असंच ठेवूया आणि अर्ध्या तासाने बघूया. चला तर आता अर्धा तास झालेला आहे, आपण बघूया भाजणी आपली कशी झाली आहे. आता आपण ती परातीमध्ये काढून घेऊया. परातीमध्ये काढू आणि सर्व चांगले मळून घेऊया ती. गरमच आहे, बघू शकता. आता आपण आहे ना अशी थोडी गरम गरमच मळूया, हाताला जसं सोसवल तसं.
असं करून घेऊया आपण छान. बघू शकता मी मळून दाखवते तुम्हाला. आपण जेवढं पाणी टाकलं होतं पावणे चार वाट्या, तेवढ्याच पाण्याचं प्रमाण बरोबर आहे. अजून आपण ह्याच्यात पाणी टाकलेलं नाही, आपल्याला लागलेलं नाही पाणी. फक्त आता आपल्याला ज्यावेळेस आपण सोऱ्यामध्ये टाकणार चकली करायला त्यावेळेस आपल्याला थोडं एक एक गोळा चांगला पाणी लावून मळून मळून घ्यायचा आहे आणि मग चकली करायची. बघू शकता तुम्ही, हे बघा आपल्याला खूप पातळ पण नाही खूप घट्ट पण नाही, असं करून घ्यायचं. असं मळून घेतलंय आपण छान, बघू शकता अगदी टेक्स्चर बघा तुम्ही याचं, हे बघा असं मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक एक गोळा घ्यायचा आहे, तो चांगला पाण्याचा हात लावून चांगला तो मळून घ्यायचा आहे आणि सोऱ्यामध्ये भरून आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्यात. आता आपण तसं करून घेऊया. आपल्याला असा चांगला गोळा मळून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता असा चांगला मळायचा. ज्या ज्या वेळेस आपण सोऱ्यामध्ये पीठ भरणार त्या त्यावेळेस असा गोळा चांगला मळून घ्यायचा. सोऱ्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आतून आणि त्यामध्ये हा गोळा सोडायचा आपल्याला. आणि आपल्याला प्रेस करून करूनच भरायचे, कारण त्यामध्ये हवा जर बसली तर मग चकली तुटते. मग असं चांगला प्रेस करायचा आपण, अगदी हवा पूर्ण निघली पाहिजे हवा, असं करून घ्यायचा. आणि मग आपण त्याचं झाकण लावून चकल्या पाडूया. आता आपण सोऱ्या बंद करून घेऊया.
चांगला आणि चकल्या पाडून घेऊया. या ताटावर घालून घेऊया चकल्या आपण एक एक. सुरुवातीला हे जॉईंट करायचं सुरुवातीला ह्याला आणि मग चकली करून घ्यायची, अशी करून घ्यायची. बघू शकता तुम्ही, चार ते पाच राऊंड करून घ्यायचे आपण. आणि शेवटचं जे टोक आहे ना ते इथे चिटकवायचं, म्हणजे आपली तेलामध्ये चकली उकलल्या जात नाही. आता मी ताटातच करते, मला येतात उचलता, पण मी एक सोपी ट्रिक दाखवली की आपण अशा घेऊन त्याच्यात तळू शकतो. ज्यांना उचलू नाही शकत तर ते असं ताटावर अशा करू शकतात, छोट्या छोट्या ताटावर. हे सुरुवातीला असं जॉईंट करायचं आणि अशी घालून घ्यायची. बघू शकता तुम्ही, अशा करायच्या चकल्या. आणि शेवटचं टोक असं चिटकून घ्यायचं, एक आतलं टोक आणि एक शेवटचं टोक असं चिटकून घ्यायचं, म्हणजे छान आपल्या तेला सोडलं तरी त्या सुटणार नाही. असं करून घेऊया. एका वेळेस कढईमध्ये मातील एवढ्याच करायच्यात, खूप पण गर्दी नाही करायची. आणि लो टू मीडियमवरच आपल्याला तळून घ्यायच्यात. बघू शकता तुम्ही किती सुंदर आली आपली चकली. परफेक्ट पीठ झालंय आपलं भाजणीचं, बघू शकता. आता मी ताटातही दाखवते. आता मी तुम्हाला त्यात दाखवलं, पण मला ताटातच परवडतात करायला पटापट, शेजारी शेजारी, आणि उचलता पण येतात. बघू शकता तुम्ही, बघा अशा अशा करू.
आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण बघूया एक छोटासा गोळा घालून कसं झालंय आपलं तेल. तो पटकन वरती आला की आपलं तेल परफेक्ट. अजून थोडं व्हायचंय आपलं तेल गरम. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता बघा आपण कशी टाकायची ती, अशी हातावर घ्यायची आणि अशी सोडायची. बघू शकता तुम्ही, अशी हातावर घ्यायची आणि अशी सोडायची. आपण चार चारच तळणार आहोत एका वेळेस आणि लगेच हलवायचं नाही आपल्याला ते. एका साईडने चांगली होऊ द्यायची, मग आपण पलटी करणार आहोत. फक्त जागा करून द्यायची, जागा. बघू शकता तुम्ही, आपला गॅस लो टू मीडियमच आहे. लो टू मीडियम गॅसवरच आपण करतोय. आता आपण पलटी करूया दुसरी साईड. ही साईड चांगली होऊ देऊया आणि बबल्स जे येतात ते कमी झाले की समजायचं आपली चकली झाली आणि चकली तळाला जाते. मग बबल्स कमी झाले, चकली तळाला गेली की आपली चकली झाली. करून घेऊया आपण. त्या चकल्या होईपर्यंत आपण इथे दुसऱ्या करून घेऊया. बघू शकता तुम्ही किती सुंदर पडती आपली चकली. अशा चार चारच करायच्यात, खूप गर्दी पण नाही करायची, म्हणजे व्यवस्थित तळायला जातात. अशा चार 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 करूया आपण. आता बघूया आपली चकली कशी झाली ते.
आता बबल्स कमी झालेत, तुम्ही बघू शकता आधी किती बबल्स होते, आता किती कमी झाले. आपण जी उखड घेतो त्यामध्ये आपण जे मोहन घालतो कच्चं तेलाचं उकड घालताना ते खूप जास्त घालायचं नाही. ते जास्त झालं ना की काय होतं, आपली चकली तेलात घातली की ती विरघळ विरघळती म्हणजे अशी सुटती, मऊ पडती. त्यामुळं हे ही टिप्स अगदी महत्त्वाची आहे. अगदी एका वाटीला चार वाटीला अगदी दोनच टेबलस्पून तेल घालायचे आपल्याला, म्हणजे एका वाटीला अर्ध टेबलस्पून, तरच आपली चकली अशी छान खुसखुशीत आणि सुंदर होणार. आता बघा तुम्ही बघू शकता आता झालेली आहे. आपण काढून घेऊया, चांगली नितळूया. बघू शकता तुम्ही आपली कशी परफेक्ट चकली झाली. चांगलं नितळून घ्यायचंय. हे अशा चकल्या झाल्या. आवाज बघा तुम्ही कसा येतोय आवाज कुरकुरीत. आत्ताच टिश्यू पेपरवर ठेवूया. दुसऱ्या चकल्या आपण घालूया. बघू शकता तुम्ही लगेच वर तरंगती, खाली जाते की लगेच वर तरंगती चकली आपली. फक्त साईड द्यायची त्यांना, प्रत्येकाला प्रत्येक चकलीला एक एक साईड द्यायची, म्हणजे कसं एक एक चकली बरोबर होणार. आता ही चकली अशा होऊ द्यायच्या एक साईड चांगली, तोपर्यंत आपण दुसऱ्या करून घेऊया. आणि फ्लेम एकसारखीच ठेवायची, सारखी कमी जास्त करायची नाही, नाहीतर मग तेलाचं टेम्परेचर कमी जास्त कमी जास्त होऊन सुद्धा चकलीवर परिणाम होतो, मग त्या मऊ पडतात. तर तेलाचं टेम्परेचर एकदा आपण गॅस चालू ठेवलं की तोच ठेवायचा, कमी जास्त कराय करायचंच नाही. आता ह्या आपण चकल्या चांगल्या तळल्या तळल्या गेल्या, तुम्ही बघू शकता बबल्स खूप त्यांचे कमी झाले. आता ह्याही काढून घेऊया, चांगलं निथळून काढायची आहे.
आणि चाळणीतच ठेवायची आपल्याला, म्हणजे जर काही एक्स्ट्रा तेल असेल तर ते निघून जाईल जास्तीचं. बघू शकता तुम्ही आपल्या चकल्या कशा झाल्यात खमंग खुसखुशीत, दिसण्यावरूनच दिसतात ते अप्रतिम खुसखुशीत चकली बघू शकता. आता आपण दुसऱ्या करून घेऊ. आता ह्याही करून घेऊया आपण. आज मी खमंग कुरकुरीत आणि अगदी घरच्या घरी बनवणारी भाजणीची चकली बनवून दाखवली आहे. ही दिवाळीचा फराळातली खास पारंपरिक रेसिपी आहे. भाजलेल्या डाळीपासून म्हणजेच भाजणीपासून बनवलेली ही चकली खूप चविष्ट लागते. तिखट, मीठ, तीळ घातलेली ही च चकली अगदी अप्रतिम चकली लागते. एकदा बनवली की बराच काळ कुरकुरीत राहते आणि खमंगही लागते. चहाबरोबर तर अप्रतिम लागते. तर हा दिवाळीचा परफेक्ट मी मेनू दाखवलेला आहे फराळातला, अगदी मेन मेनू चकली. अगदी भाजणीपास भाजणी कशी करायची त्यापासून चकली कशी बनवायची तो प पूर्ण व्हिडिओ मी दाखवलेला आहे. तर तुम्हाला जर आवडला माझा भाजणीचा आणि चकलीचा व्हिडिओ, रेसिपी आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पटापट होणारी अशी छान भाजणी आणि चकली दाखवली आहे, पण अगदी खुसखुशीत अशी छान तुम्ही बघू शकता कलर सुद्धा किती सुंदर आलेला आहे आणि आवाजही बघा बिलकुल तेलकट नाही, काही नाही. हाताला बघा तुम्ही, तेलकट नाही, काही नाही, अशी चकली बनवून दाखवली आहे. तुम्ही आता आवाज पण बघू शकता. मी तुम्हाला तोडून दाखवते कसा आवाज येतो बघा. बघू शकता बघा कशी कुरकुरीत चकली झालेली आहे. अशी मी चकली बनवून दाखवली आहे विदाऊट ते तेलकट. तर तुम्ही सुद्धा अशी बनवा आणि Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आणि कमेंटमध्ये सांगा मला तुम्हाला आवडली की नाही माझी चकली. Thank you.